नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर कोजागिरी पौर्णिमा आहे आज, तर त्यासाठी आपण मस्त अशी खीर बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा खिरीचा, खूप छान अशी वेगळ्या पद्धतीने मी खीर दाखवणार आहे. आणि एक वस्तू वापरलेली खिरीमध्ये, तर त्याने आपली खीर एकदम टेस्टी होते. तर काय वापरलं आहे मी खिरीमध्ये, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर आपण पहिले कढई ठेवून घेतलेली, 2 चमचे मी तूप टाकलेले आहे. गोवर्धन तुपाचा इथे मी वापर केलेला आहे. काजू बदाम तुकडे करून घेतलेले आहेत. तुपामध्ये आपल्याला मस्त असे खमंग तुपामध्ये तळून घ्यायचे, खूप छान टेस्ट लागते. आपण जेव्हा खिरीमध्ये टाकतो ना, खाताना येतात दाताखाली, तेव्हा खूप छान अशी टेस्ट लागते. खूप ब्राऊन नाही करायचे, मीडियम असा फक्त थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे. तर बघा इतपत कलर झाला पाहिजे आणि परतवत राहायचे, नाहीतर टाकले तर लगेच जळतात ते, कारण पातळ काप केलेले आहेत. आता काजू बदाम आपले तुपामध्ये तळून झालेले आहेत. साईडला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला शेव भाजून घ्यायची आहे. तुम्हाला म्हणजे कोणी कोणी तांदळाची बनवतं, रव्याची खीर बनवतं, कोणी कोणी तांदूळ भाजून त्याचीही बनवल्या जातात किंवा भात शिजवून त्याचीही खीर बनवली जाते. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत वापरली जाते, पण आम्हाला शेवाची खीर आवडते, शेवयांची छान लागते. आणि ह्या शेवया असतात ना, म्हणजे काय काय पॅकेट असे असतात की भाजलेल्या पण असतात आणि तुम्हाला कच्च्या पण मिळतात. त्या ह्या भाजलेल्या आहेत, पण मी तूप होतं कढईमध्ये, थोडंसं तुपावरती परतून घेतलेल्या आहेत, नाहीतर पूर्ण भाजलेल्या असतात या. आता जे आपण काजू बदाम तळून घेतले होते तुपामध्ये, ते पण मी शेवामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे दूध तापून घ्यायचं आहे आपल्याला. 1 लिटरची मी बनवत आहे खीर, मस्त लागते, एकदम टेस्टी, झटपट होते मैत्रिणींनो. आता आपण पहिलं दूध तापून घेऊया. आता एका टोपामध्ये मी दूध काढून घेत आहे. काय सिक्रेट खिरीमध्ये मी वस्तू टाकली त्याने टेस्ट पण वाढते आणि थोडासा घट्टसरपणा पण येतो आपल्या खिरीला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला खिरीचा ते पण कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपल्याला दूध 2 ते 3 मिनटासाठी मस्त असं कमी गॅसवरती मैत्रिणींनो उकळून घ्यायचं आहे, म्हणजे घट्टसरपणा येतो आणि छान टेस्ट येते आपल्या खिरीला.
तर इथे दूध उकळून झालेलं आहे माझं. त्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकायची. तुमच्या आवडीनुसार गोड, कोणी कोणी कमी गोड खातं, कोणाला खूप गोड आवडतं, तर मीडियम बनवायचं मैत्रिणींनो. तर इथे मीडियम म्हणजे साखर मी पहिले टाकून घेतलेली आहे. हवी असेल तर परत टाकता येईल, खूपच कमी गोड झाली तर, पण एकदम साखर नाही टाकायची. आता मी इथे 2 ते 2.5 छोटी वाटी आहे माझी, त्याने साखर मी टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी शेव काजू बदाम आपण तुपामध्ये तळून घेतलेले, काजू बदाम शेव भाजून घेतलेली आहे, ती आता दुधामध्ये टाकून घ्यायची. तर इथे दुधामध्ये खूप उकळवत बसायचं नाही, नाहीतर एकदम घट्टसर होते खीर. तर याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं किसूनही टाकू शकता, खूप छान टेस्ट लागते त्याने. किंवा ओलं नसेल तर तुम्ही खोबरं, सुकं खोबरंही किसून टाकू शकता. वेलची पावडर मी टाकून घेतलेली आहे, वेलचीची पावडर आहे ती टाकून घेते मी. आणि शेवटी आपल्याला याच्यामध्ये तूप टाकलं नाही तरी चालेल. बघा आपण तुपावरती शेव काजू बदाम मस्त असे तळून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे इथे तुपाचा वापर नाही केला तरी चालेल, पण आपण थोडंसं 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेऊया. आणि शेवटी आपण टाकणार आहोत मिल्क पावडर. मिल्क पावडर एकदा तुम्ही खिरीमध्ये टाकून बघा, खूप वेगळी अशी टेस्ट येते आणि घट्टसरपणा पण येतो. इथे वेलचीची पावडर मी टाकून घेतलेली मैत्रिणींनो. वेलची पावडर टाकल्यानंतर 1 मिनिटभर मिक्स करून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गाठी राहतात तशाच, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता वेलची पावडर टाकून झालेली आहे. आता मी थोडंसं तूप टाकते, खूप नाही, 1 चमचा मी तूप टाकून घेतलेले. बघा एकदम थोडंसं टाकलेलं आहे. आणि मस्त अशी गरमागरम कोजागिरी पौर्णिमेची आपली खीर तयार झालेली आहे मैत्रिणींनो. एकदम झटपट होते आणि खूप टेस्टी लागते ही खीर. तर आता मी थोडीशी मिल्क पावडर टाकून घेते याच्यामध्ये. शेवटी टाकायची आपल्याला मिल्क पावडर. 4 ते 5 चमचे मी घेतलेली मिल्क पावडर. आणि कलर बघा मस्त असा आपल्या खिरीला छान कलर पण आलेला आहे आणि सुगंधच तेवढाच येतो आहे. तर नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. आता मी मिल्क पावडर पण टाकून घेतली, परत एकदा मिक्स करून घ्यायची. बिलकुल गाठी होत नाही, वरून अशी टाकली तरी चालते, किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही दुधामध्ये मिक्स करून नंतर टाका. तर मैत्रिणी, माझा ही खिरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला, कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. तर मस्त अशी आपली 1-2 मिनटासाठी नंतर उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गरमागरम मस्त अशी आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. बाय.